WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा. गावाच्या बाहेर असलेल्या ओढ्याच्या कडेला वसलेली ऐतवडे बुद्रुक येथील मागासवर्गीय समाजाची स्मशानभूमी सध्या पूर्णतः दुर्लक्षित अवस्थेत आहे. येथे कोणतीही मूलभूत सुविधा नाही, परिणामी अंत्यसंस्कारासाठी येणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. स्मशानभूमीतील पत्र्यांचे शेड आधीच जळून खाक झाले असून कोबा उचकटलेला आहे. पावसाळ्यात तर परिस्थिती अधिकच बिकट होते. काल घडलेली एक घटना याचे प्रत्यंतर देणारी ठरली. एका महिलेचा मृत्यू झाल्यानंतर अंत्यविधीसाठी प्रेत नेण्यासाठी जेव्हा रस्ता धरला, तेव्हा ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळे मार्गच सापडत नव्हता. दोन्ही बाजूंनी गवताने झाकलेला रस्ता, अपुरा प्रकाश आणि खड्ड्यांनी भरलेला मार्ग यामुळे मृतदेह घेऊन जाणे म्हणजे तारेवरची कसरत होती. शेडला भेगा पडलेल्या असून पावसाचे पाणी थेट अंत्यसंस्काराच्या जागेत येते. लाईटचा खांब असला तरी प्रकाश अपुरा आहे. ही दुरवस्था असूनही ग्रामपंचायतीकडून किंवा प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई अद्याप झालेली नाही. स्थानिक ग्रामस्थांनी मुरुम टाकून रस्ता सुधारण्याची तसेच गवत निर्मूलनासाठी तणनाशक फवारणी करण्याची मागणी केली आहे. मात्र अद्यापही या मागण्यांकडे दुर्लक्ष केले जात असल्याचे चित्र दिसून येते. हा प्रश्न केवळ सुविधांचा नाही, तर समाजातील एका घटकाच्या सन्मानाचा आहे. प्रशासनाने तातडीने याची दखल घेऊन आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.